संपूर्ण विश्वाचा आत्मा भगवान श्रीकृष्ण आहे आणि कृष्णाचा आत्मा राधा आहे. कृष्ण जगाला मंत्रमुग्ध करतो आणि राधेने त्याला मंत्रमुग्ध केले. कृष्ण राधेच्या आयुष्यात होता आणि अर्जुनाच्याही. प्रेम त्याने राधेवरही केले आणि अर्जुनावरही. राधा आपली नव्हती आणि होणारही नाही याची पूर्ण जाणीव त्याला होती. आणि युद्धामध्ये अर्जुन जिंकूनही आपला काहीही फायदा होणार नाही ही पण जाणीव कृष्णाला होती. परंतु तरीही त्याने ही दोन्ही नाती अतिशय समरस होऊन निभावली. एकदा गोकुळ सोडल्यानंतर परत तो कधीच राधेच्या आयुष्यात आला नाही आणि राज्याभिषेक झाल्यावर अर्जुनाच्या आयुष्यातही तो परत कधीच आला नाही. अत्यंत उत्कटतेने नाती निभावूनही त्या नात्यातून तो अलगदपणे बाजूला झाला, परत कधीच परतून न येण्यासाठी. त्याची त्याला कधी खंत वाटली नाही ना कधी खेद झाला. ज्या उत्कटतेने त्याने प्रेमाने राधेसाठी बासरी वाजवली आणि तिला प्रेमाचा हळुवार अनुभव दिला, तसाच अर्जुनबरोबर युद्ध करताना कुरुक्षेत्र आपल्या अफलातून डावपेच आणि कूटनीतीने गाजवले. राधेला तो जीवन का आणि कसे जगायचे हे कोमल होऊन सांगत असे, त्याच आपुलकीने अर्जुनला शत्रूस कसे आणि का संपवायचे हे सांगितले. एकापेक्षा एक अभेद्य, अमर आणि महावीर योद्धे त्याने लीलयावरती ढगात पाठवले, जे त्याचे शत्रू नव्हते, पण नाते जपताना त्याने तुझे माझे याचा त्याग केला होता. ज्या हळुवारपणे त्याची बोटे बासरीवर फिरत असत, त्याच हळुवारपणे त्याची बोटे सुदर्शन चक्रही चालवत असत. हे सर्व करताना नात्यातील निरपेक्षता त्याने कधी सोडली नाही, कारण तो कृष्ण होता. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृत्यं धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो तेव्हा तेव्हा मी माझ्या भक्तांचे रक्षण करण्यासाठी, दुष्टांना शिक्षा करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी पुन्हा पुन्हा जन्म घेतो.
तो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात होता, आहे आणि राहील. गरज आहे ती आपल्या आयुष्यात असलेल्या त्या कृष्णाला आपण ओळखण्याची. प्रेमळ, जिवलग, धुरंधर राजकारणी, कूटनीती अशा वेगवेगळ्या छटा आयुष्यात येऊनही नेहमीच जगाला दिशा देत तो स्थिर राहिला. खरे कृष्णाचे वैशिष्ट्य काय आहे? कृष्ण कोण आहे? पहिल्याच अपराधाला शिक्षा करण्याचे सामर्थ्य असतानाही शिशुपालाचे 99 अपराध सहन करतो तो कृष्ण आहे. द्वारकाधीश असूनही सुदाम्याची मैत्री जपतो तो कृष्ण आहे. जितक्या कणखरपणे सुदर्शन चक्र पेलवतो तितक्याच हळुवारपणे जो बासरी पकडतो तो कृष्ण आहे. आणि एवढंच काय, तर काही मिनिटातच संपूर्ण mahabharat संपवण्याची ताकद असतानाही हातात शस्त्र न घेता अर्जुनाचे सारथ्य करतो तो कृष्ण आहे. आजही कित्येकांच्या थाळीत भूक भागवेल इतकंही अन्न दिसत नाही. इतकंच काय, तर कष्ट करणारा, स्वतः पिकवणारा तोही कित्येक समस्यांनी त्रस्त आहे, आत्महत्या करत आहे. मथुरेला दूध दही लोणी घेऊन जाणाऱ्या गोपिकांची तो मडकी फोडतो. दूध दही लोणी हे मथुरेला नेऊन फक्त विकण्यासाठी नाही, तर आपली मुलं सुदृढ व्हावीत त्यासाठी त्यांना योग्य आहार द्यावा याकडे कृष्ण सर्वांचे लक्ष वेधतो. सर्व जाती धर्माच्या मुलांना एकत्र करत काला करणाऱ्या कृष्णाची कला आपण समजून घेतली पाहिजे. विचार करा, गाईगुरामागे फिरणारा कृष्ण बालगोपाळांना गोळा करत आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर द्वारकाधीश होतो. हा प्रवास सोपा नव्हता. मुळात आपण कोणावर राज्य करावे, द्वारकाधीश म्हणून मिरवावे ही अभिलाषा कृष्णाच्या ठाई पाहायला मिळत नाही. कृष्ण वरवरच्या सत्तेत रमत नाही, थेट हृदयाला साद घालतो आणि म्हणूनच हजारो वर्ष तो आबालवृद्धांच्या हृदयावर राज्य करत आहे. इंद्रदेवाची पूजा नाकारून गोवर्धन पर्वताची पूजा करणारा कृष्ण हजारो वर्षांपूर्वी आपल्याला निसर्गाचे महत्त्व सांगतो, पण आपल्या दुर्दैवाने आपल्याला ते अजूनही कळलेले नाही.
कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कृष्ण कर्माला महत्त्व देतो. 16 सहस्त्र स्त्रियांना बंदिवासात टाकणारा नरकासूर आणि नरकासुराच्या अन्याय अत्याचाराला प्रतिकार करणारा कोणी शूर नसावा हे दुर्दैव. कृष्णानेच अखेर शस्त्र उचलले आणि नरकासुराचे तुकडे करून 16 सहस्त्र स्त्रियांना स्वातंत्र्य दिले. कृष्णाने 16 सहस्त्र बायका केल्या असं म्हणत आपण मात्र नको त्या गोष्टींची पाठराखण करतो. पण आपण समजून घेतलं पाहिजे, या स्त्रियांची सुटका करणारा आणि त्यांना स्वातंत्र्य देणारा एवढेच काय, तुम्हाला कोणी स्वीकारायला तयार नसेल तर मी स्वतः श्रीकृष्ण तुम्हाला माझे नाव द्यायला तयार आहे असे म्हणत त्यांची पाठराखण करणारा कृष्ण आपण समजून घेतला पाहिजे. कृष्णाच्या जीवनातही एक वेळ अशी आली जेव्हा त्यांनी शत्रूशी लढण्याऐवजी मैदान सोडणे चांगले मानले होते. जगाला गीतेचा उपदेश करणारा आणि mahabharathaसारख्या युद्धात पांडवांना जिंकवणारा श्रीकृष्ण रणछोड कसा असू शकतो? कधीतरी वाटतं आयुष्यात सगळं काही संपलं, आता शस्त्र खाली ठेवावं, पण तितक्यात कुणीतरी पाठीवर थाप मारतं, तू फक्त लढ, मी तुझ्या पाठीशी आहे म्हणून आधार देतं. तेव्हा वाटतं कृष्ण सापडला. कुणाला कृष्ण सापडतो तर कुणी आयुष्यभर कृष्णाच्या शोधात भटकत राहतो. जरा स्वतःच्याच अंतर्मनात डोकावून पहा, आपला कृष्ण आपल्याला आपल्यातच सापडेल.